मित्रांनो नमस्कार. आज आपण सांगली लोकसभा मतदारसंघाचा संपूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत. सांगली लोकसभा मतदारसंघाची पहिली निवडणूक एकोणीसशे सत्तावन्न साली झाली होती आणि तेव्हापासून अनेक मोठे राजकीय बदल झाले. कोणते खास खासदार निवडून आले, कोणत्या पक्षाचे वर्चस्व राहिले आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काय बदल झाले याविषयी आपण सविस्तर पाहूयात. तर पहिली लोकसभा निवडणूक झाली ते एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट मध्ये. सांगली लोकसभा मतदारसंघाची पहिली निवडणूक एकोणीसशे सत्तावन्न साली झाली. या निवडणुकीत बळवंत पाटील यांनी कामगार पक्षाकडून विजय मिळवला आणि सांगलीचे पहिले लोकसभेतील खासदार झाले. त्यानंतर दुसरी लोकसभा निवडणूक ही एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट मध्ये. एकोणीसशे बासष्ट मध्ये विजयसिंह डफळे यांनी लोकसभा निवडणूक जिंकली. त्याचबरोबर एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये तिसरी आणि चौथी लोकसभा निवडणूक झाली. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये एस डी पाटील काँग्रेसकडून खासदार झाले. एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे सत्याहत्तर या दोन्ही निवडणुकांमध्ये गणपती गोटखिंडे यांनी काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पाचवी ते नववी लोकसभा निवडणूक झाली. त्यामध्ये एकोणीसशे ऐंशी मध्ये वसंतराव पाटील जे की काँग्रेसकडून खासदार झाले, तर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये शालिनी पाटील खासदार झाल्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत प्रकाश बापू वसंतराव पाटील यांनी काँग्रेसकडून विजय मिळवला. एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या निवडणुकीत मदन पाटील काँग्रेसच्या तिकिटावर विजयी झाले. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत पुन्हा प्रकाश बापू वसंतराव पाटील हे खासदार झाले. त्यानंतर दोन हजार ते दोन दोन हजार चार ते दोन हजार चौदा मध्ये चौदावी आणि पंधरावी लोकसभा निवडणूक झाली. दोन हजार चारच्या निवडणुकीत प्रकाश बापू वसंतराव पाटील हे निवडून आले. मात्र दोन हजार सहा मध्ये उपनिवडणुकीत प्रतीक पाटील खासदार झाले. दोन हजार नऊच्या निवडणुकीतही प्रतीक पाटील काँग्रेसकडून विजयी झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस मध्ये सोळावी ते अकरा अठरावी लोकसभा निवडणूक झाली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांनी भाजपच्या तिकिटावर विजय मिळवला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मात्र मोठा राजकीय बदल पाहायला आपल्याला मिळतो. विशाल प्रकाश बाबू पाटील यांनी अपक्ष उमेदवार म्हणून पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे सहासष्ट मते मिळवून विजय मिळवला, तर भाजपचे संजय काका पाटील यांना चार लाख एकाहत्तर हजार सहाशे तेरा मते मिळाली. तर मित्रांनो, सांगली लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासावर एक नजर टाकल्यावर लक्षात येतं की इथे पाटील कुटुंबाचे मोठे वर्चस्व राहिले. काँग्रेस पक्षाचे वर्चस्व अनेक वर्ष राहिल्यानंतर भाजपने दोन निवडणुका जिंकल्या आणि दोन हजार चोवीस मध्ये अपक्ष उमेदवाराने मोठा विजय मिळवला. सांगलीच्या राजकारणात पुढे काय होईल, तुमचा अंदाज काय आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.